अंतर्राष्ट्रीय महिला दिवस का आयोजन अमरावती जिला परिषद द्वारा दिनांक सात मार्च से नौ मार्च तक साइंस कोर ग्राउंड पर किया गया, जिसमें दिनांक आठ मार्च को महिलाओं के खेल का आयोजन अनीता काले द्वारा प्रीति देशमुख की उपस्थिति में किया गया. प्रस्तुत है क्षणचित्र. समाचार संकलन अशोक भाई जोशी.
पुढच्या हा यांचं पुढच्या आपल्या समोर कर्तब करण्यासाठी आलेलं आहे. ताई, आपलं नाव?
पूजा रामेश्वर आमटे.
कुठून आले?
ताडवेलवरून.
तळवेलवरून. काय करता तुम्ही? अशा त्या घाबरत होत्या जशी मी काही घरीच घेऊन जाईन आणि काय मला बकऱ्या हाकलायचं आहे का शहरात? चला, हो हो नक्की. हे घ्या तुम्ही.
माँ के पेट से मरघट तक है तेरी कहानी, पग पग प्यारे दंगल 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 दंगल। सूरज तेरा चढ़ता ढलता गर्दिश में करते हैं तारे, दंगल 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 दंगल। माँ के पेट से मरघट तक है तेरी कहानी, पग पग प्यारे दंगल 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 दंगल। सूरज तेरा जब दुबक जाती है, पीठ थप थपा उनको फिर जगह बात।
जरा कमी पडल्या टाळ्या. टाळ्या एवढ्या सुंदर प्रदर्शनानंतर तर टाळ्या भरपूर व्हायला पाहिजे. आहे दीपाली त्यांच्या प्रतिनिधी म्हणून या आपल्या बोलक्या काकू घेतात आहेत. काल खूप गीता ब्राह्मणकर.
देखो है शाम बड़ी दीवानी, धीरे धीरे बन जाए ना कोई कहानी.
टाळ्या होऊन जाऊ द्या. टाळ्यांची कंजूसी नको, खुर्चीला हात लावायचा नाही.
देखो देखो.
लावायचंय पैठणी. अरे काय होतं हे? काय होतं? खुर्ची ओढायची नाहीये. परत एकदा राऊंड. नाही, खुर्ची ओढायची नाही, पैठणी पाहिजे. इकडे या ताई तुम्ही. बरं, मला सांगा, घरी किती खुर्च्या तोडता तुम्ही? नाही नाही, खरं खरं सांगा. पाटणकर ताई जिंकलेले आहेत, तिथं आम्ही तुम्हाला पैठणी देऊ, पण घरी सांगा किती खुर्च्या तोडता तुम्ही? नवऱ्याला किती पुढच्या घरी येणार? नाही, आणत नाही. नाही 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 नाही, ती बसेल.
चश्मा लगा के, कोकोनट में लस्सी मिला के, आ जाओ सारे मूड बन.
सरांच्या मागून, सरांच्या मागून.